वसमतमध्ये शिवसेनेचा भगवा सप्ताह आणि निर्धार मेळावा झालेला आहे. या कार्यक्रमाला शिवसेना ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख बबनराव थोरात हे देखील उपस्थित होते. आपल्यासोबत स्वतः बबनराव थोरात आहेत. निर्धार मेळावा झालाय, भगवा सप्ताह देखील होता, निर्धार काय केलाय?
महाराष्ट्रामध्ये उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये शिवसेनेचं सरकार यावं हा निर्धार शिवसैनिकांचा आहे आणि त्या दृष्टिकोनातून हिंगोली जिल्ह्यातील तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये भगव्या सप्ताहाच्या निमित्तानं घर तेथे शिवसैनिक आणि गाव तेथे शाखा या अभियानांतर्गत आमचा भगवा सप्ताह सुरू आहे आणि त्या दृष्टिकोनातून आज वसमत विधानसभा मतदारसंघाचा निर्धार मेळावा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या निर्धार मेळाव्यातून हिंगोली जिल्ह्यावरती भगवा फडकविण्याचा संकल्प शिवसैनिकांनी केलेला आहे.
महाविकास आघाडीमध्ये आहात, अलायन्समध्ये आहात, तिन्ही विधानसभेवर दावा करताय काय?
महाविकास आघाडीमध्ये जिंकेल तीच विधानसभा त्या त्या पक्षाला मिळणार आहे आणि आमचा ठाम विश्वास आहे की हिंगोली जिल्ह्यातल्या तिन्ही जागा शिवसेना जिंकू शकते, ही आमची मागणी आहे.
काँग्रेसचे पदाधिकारी म्हणतायत की राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी लढत जर झाली तर मिलीजुली अशी लढत या वसमत विधानसभेमध्ये होईल, कारण तिसऱ्या उमेदवाराला उतरण्याची संधीच मिळू देत नाही, ते मॅनेजमेंटची निवडणूक होईल असं वाटते त्यांना.
मिलीजुली आणि मॅनेजमेंट ह्या सगळ्याला लोक कंटाळलेले आहेत. दूध का दूध आणि पाणी का पाणी हा या विधानसभेमध्ये करण्याचा निर्णय येथील हिंगोलीतील जनतेनं घेतलेला आहे. त्यामुळे आता बनावगिरी या जिल्ह्यामध्ये चालणार नाही.
वसमत विधानसभेसाठी बरेच चेहरे समोर आहेत, कोणता चेहरा समोर आणणार आहात?
जिंकेल तोच वसमत विधानसभेचा चेहरा असेल.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते शिवसेना ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख बबनराव थोरात. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news.